हाय हॅलो नमस्कार सर्वांना, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आजचं कंटेन आहे, तर आज आपल्याला बनवायचा आहे काळा मसाला. तर हे बघा, मी घेतलेला आहे ब्लाऊज शिवायला, ब्लाऊजला फ्लावर लावायला घेतलेला आहे. आणि हा ब्लाऊज तयार झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे घरी आणि बनवायचा आहे काळा मसाला वर्षाच्या साठवणुकीसाठी. तर नक्की बघा काळा मसाला आमच्याकडे कसा बनतो तो, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर चला बघूया घरी जाऊन काळा मसाला.
तर बघा, काळा मसाला बनवण्यासाठी घेतलेला आहे साहित्य. हे मी पाच किलो उभा चिरलेला कांदा आहे, ही लवंगी लाल तिखट मिरची आहे आणि एक किलो किसलेलं खोबरं आहे आणि अर्धा किलो लसूण सोललेला आहे, जावित्री, त्रिफळ, मोठी विलायची, छोटी विलायची, जिरं, लवंग, हळकुंड, हे नाकेश्वर, चक्रीफूल, काळी मिरी, दालचिनी, सुंठ, जायफळ, ही बाजरी, एक किलो बाजरी, एक किलो गहू आणि ही आहे कस खुरसणी, ही कस्तुरी मेथी आणि हे दगडी फूल आणि हे अर्धा किलो धने आणि पाव किलो जिरं आणि हे शहाजिरं आणि त्रिफळ आणि ही आहे खसखस पन्नास ग्रॅम आणि हे आहेत एक किलो तांदूळ, एक किलो चणा डाळ. तर अशा प्रकारे मी सर्व साहित्य भाजून घेणार आहे. कढईमध्ये सर्वात पहिले चणा डाळ घालून घेणार आहे. आता चणा डाळ आपल्याला खरपूस सुगंध येईपर्यंत भाजायची आहे आणि कलर पण थोडा चेंज होतो चणा डाळ भाजल्यानंतर. तर व्यवस्थित कढई पण मी भरपूर मोठी घेतलेली आहे मसाला भाजण्यासाठी. तर चणा डाळ आपली भाजून झालेली आहे आणि आता आपण घालणार आहोत बाजरी. तर बाजरी पण आपण आता खरपूस भाजून घेऊया. गावाकडे असा वर्षासाठी बनवून ठेवतात मसाला, तर तुम्ही पण नक्की बघा, बनवा. हे बघा, आता बाजरी पण आता आपण व्यवस्थित भाजून घेऊया कढईमध्ये. बाजरीचं पण भाजल्यानंतर सुगंध येतो छान आणि बाजरीच्या लाह्या पण तयार होतात. बघा, हळूहळू लाह्या बनायला तयार होत सुरुवात झालेली आहे.
आमच्याकडे लाईट गेलेली आहे, आली आणि आता आपली बाजरी भाजत आलेली आहे. तर आता बाजरी काढून घेतलेली आहे आणि आता टाकलेले आहेत गहू. आता गहू पण आपण व्यवस्थित खरपूस भाजायचे आहेत. गहू भाजायला थोडा वेळ लागतो आणि मीडियम गॅसवरती भाजायचा आहे. फास्ट गॅस गॅसवरती भाजले तर ते करपतील. तर सारखं हलवत हलवत भाजायचं आहे. गहू भाजायला थोडा वेळ लागतो. तर आता आपले गहू पण भाजत आलेले आहेत. तर आता आपले गहू पण भाजलेले आहेत. आपण गहू पण काढून घेऊया. सर्व जिन्नस एकाच भांड्यामध्ये काढलेले आहे मी आणि त्यानंतर परत कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्यानंतर हे तांदूळ, एक किलो तांदूळ, ते पण मी खरपूस भाजून घेणार आहे. तांदूळ पण भाजायला वेळ लागतो, सारखा हलवत भाजायचं आहे, कारण की हलवायचं थांबवल्यानंतर करपतात. तर अशा प्रकारे तांदूळ पण भाजून झालेले आहेत. आता आपण तांदूळ पण काढून घेऊया. त्यानंतर भाजूया आपण आता तेल घालून घेऊया कढईमध्ये. त्यानंतर सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. मी एक किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. आता लवंगी मिरची आपण खरपूस भाजून घेऊया, कलर चेंज होईपर्यंत आणि सुगंध येईपर्यंत. तर लवंगी मिरची भाजायला जास्त वेळ लागत नाही. तेलामध्ये भाजल्यानंतर मसाला पण खूप छान तयार होतो. तर अशा प्रकारे आपली मिरची पण भाजून झालेली आहे. मिरची आपण वेगळ्या परातीमध्ये काढणार आहोत. तर त्यानंतर आता आपण परत तेल घालून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आता घालूया सुकं खोबरं. एक किलो खोबरं आहे किसलेलं.
तर आता हे खोबरं पण आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजणार आहोत. खोबरं भाजायला वेळ लागत नाही,
कारण की ते किसलेलं आहे, त्यामुळे ते झटपट भाजणार. खोबऱ्याचा कलर बदलायला लागलेला आहे आता. छानपैकी खोबरं सारखं हलवत राहायला लागेल, नाही तर ते खालून जळून जाईल. आता आपलं खोबरं भाजत आलेलं आहे. छानपैकी खोबऱ्याचा पण सुगंध येत दरवळत आहे. तर आता आपलं खोबरं पण भाजलेलं आहे, आता आपण काढून घेऊया. त्यानंतर आता परत आपण कढई ठेवून अख्खे धने सुके भाजायचे आहेत. सुके धने, अख्खे धने पण आपण व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया. आता आमच्याकडे लाईट गेलेली आहे, त्यामुळे थोडं कमी दिसत आहे. दिव्याच्या याच्यामध्ये आम्ही भाजत आहोत मसाला. तर आपले धने पण भाजून झालेले आहेत, धने काढून घेऊया. धने भाजायला वेळ लागत नाही. आता तर खूपच अंधार झालेला आहे. कढई परत ठेवलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये जिरे भाजून घेणार आहोत. जिरे पण भाजायला वेळ नाही लागत. जिरे पण आपण खरपूस भाजून घेऊया. जिरं पण आपलं भाजत आलेलं आहे. जिरं पण भाजून झालेलं आहे. आता जिरं पण काढून घेऊया. त्यानंतर परत कढई ठेवून खुरसणे आहेत, पाव किलो खुरसणी घातलेली आहे. खुरसणी नक्की घालायची, त्यामुळे मसाला खूप छान होतो आणि भाजीलाही खूप छान चव येते. तर खुरसणी पण आपण खरपूस भाजून घेऊया. खुरसणी पण भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे आपलं भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आता यानंतर आपण यात तेल घालून घेऊया कढईमध्ये. तेल घातल्यानंतर त्यामध्ये पहिले हळकुंड घालूया.
हळकुंड छानपैकी तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर दालचिनी, त्यानंतर मोठी इलायची घातलेली आहे. त्यानंतर सुंठ, चक्रीफूल एक एक घालून परतायचं आहे. सर्व मसाले पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवी विलायची, खूप छान वास येत आहे मसाल्यांचा. आता घातलेला आहे नाकेश्वर. त्यानंतर त्रिफळं पण घातलेली आहेत. आता राहिलेली काळी मिरी, जावित्री आणि जायपत्री, लवंग, काळी मिरी आणि शहाजिरा. आता आपण हे सर्व मसाले हे मसाले लवकर करपतात त्यामुळे ते शेवटी ठेवलेले होते. आपले मसाले भाजून झालेले आहेत. आता व्यवस्थित खालीवर खालीवर भाजून घ्यायचे आहे. सर्वात नंतर दगडी फूल घालायचं आहे, कारण की दगडी फूल पण लवकर जळतं, त्यामुळे सर्वात शेवटी आता आपण त्यात घालूया तेजपत्ता. आणि तेजपत्ता पण आपण छानपैकी परतून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण काढून घेऊया सर्व मसाले. आता आपण कांदा भाजून घेणार आहोत. तेल टाकून थोडा थोडा कांदा भाजायचा आहे आपल्याला. कांदा पण भाजायला वेळ लागत नाही. कांदा पण सुकलेला असल्यामुळे तो पण लवकर भाजला जातो. मी हे पन्नास किलो कांदे कापून सुकवलेले आहे. पन्नास किलोचे पाच किलो भाजलेला कांदा झालेला आहे. आणि आता आपण व्यवस्थित भाजून घेऊया. कांदा आपला भाजत आलेला आहे, कारण की कांदा वाळलेला कांदा आहे त्यामुळे लवकर भाजतो. तर अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे सर्व कांदा.
तर कांदा भाजून झालेला आहे. आता आपण मसाला डंकावरती घेऊन जाऊया. तर हे बघा, आत्ता आलेलो आहोत आम्ही डंकावरती. इथे चालू आहे मसाला कुटण्याचे काम. यामध्ये आता आम्ही पिशव्या ठेवलेल्या आहेत आमच्या नंबरला लावून. तर बघा कशा प्रकारे मसाला कुटतो तो. तर इथून आता मसाला आमचा मसाला टाकायला घेतलेला आहे त्या मावशीनी. हे बघा, सर्व साहित्य काढत आहे भाजलेलं आणि सर्व आता ती मसाला डंकामध्ये टाकत आहे. तुम्ही पण नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर चला बाय. हे बघा, आमचा मसाला छानपैकी कुटून तयार होत आहे. हे साहित्य उरलेलं. चला बाय.
तर अशा प्रकारे आपला मसाला तयार आहे बनवून. बघा, खूप छान सुगंध आले येत आहे. मसाला कुठून आणलेला आहे. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर चला बाय.